गडहिंग्लज तालुक्यातील हत्तरगी इथल्या श्री हरिकाका गोसावी ऋग्वेदी भागवत मठाच्या वतीनं गोकुळ अष्टमी निमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. त्यानिमित्त आयोजित आंतरराज्य भजन सम्राट स्पर्धेला चांगला प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत बेटगिरीच्या संघानं प्रथम आणि पेठवडगावच्या संघानं द्वितीय क्रमांक पटकावला. हत्तरगी इथं पुरातन श्री हरिकाका गोसावी ऋग्वेदी भागवत मठाच्या वतीनं गोकुळाष्टमी निमित्त विविध कार्यक्रम झाले. यावेळी झालेल्या आंतरराज्य भजन सम्राट स्पर्धेत बेटगिरीच्या सातेरी देवी भजनी मंडळानं प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना 11,000 रुपये, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात आलं. तर पेठवडगावच्या माऊली भजनी मंडळानं द्वितीय क्रमांक पटकावत 7,000 रुपये, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र मिळवलं. तृतीय क्रमांक बेळगावच्या मुक्त ग्रुप भजनी मंडळानं पटकावत 5,000 रुपयांचं बक्षीस पटकावलं. त्याचप्रमाणे चंदगड केंचेवाडीच्या देव चव्हाटा भजनी मंडळ, गडहिंग्लजचं श्री स्वामी समर्थ भजनी मंडळ, हिरलगेचं विठ्ठल भजनी मंडळ, गडहिंग्लजचं श्री काळभैरी भजनी मंडळ यांच्यासह अन्य मंडळांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. विजेत्या संघांना सुप्रसिद्ध गायिका श्रुती मराठे यांच्या हस्ते आणि कार्यकारी विश्वस्त वेणुगोपाल आनंद गोसावी, संजय मराठे यांच्या प्रमुख उपस्थितीत बक्षिसांचं वितरण करण्यात आलं.